हाय, हॅलो, नमस्कार. मेघ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता सौमित्र सुमित्राताईंना विचारतो, जानकी रणदिवे या तुमच्या थोरल्या सुनबाई, तुम्ही आत्ताच म्हणालात की जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांना घरी आणलं होतं आणि त्यानंतर त्या ऋषिकेश रणदिवे यांच्या आई आहेत हेही त्यांनीच सिद्ध केलं आणि आता त्याच म्हणतायत की त्या त्यांच्या आई आहेत. परंतु जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस या ज्यावेळी तुमच्या घरी आल्या होत्या, म्हणजेच रणदिवे कुटुंबामध्ये आल्या होत्या, त्यावेळी त्यांच्या विरुद्ध असं काही बोलल्या होत्या का? तर आता सुमित्राताई शांतच होतात. सौमित्र म्हणू लागतो, सुमित्राताई रणदिवे, मी तुम्हाला प्रश्न विचारला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल तुम्हाला. सुमित्राताई म्हणतात की हो, बोलली होती. तर आता सौमित्र विचारतो, पण काय बोलली होती? सुमित्राताई म्हणतात, काय विश्वास ठेवावा? एकीकडे ही जानकी म्हणते की ती माझी आई आहे, दुसरीकडे हीच जानकी त्यांना घरी घेऊन आली होती आणि हेही सिद्ध केलं होतं की ती ऋषिकेश रणदिवे म्हणजे तिच्या नवऱ्याची आई आहे आणि आता मात्र ती असं बोलत असताना आम्ही का विश्वास ठेवावा? तर आता सौमित्र म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मग मला सांगा की ज्यावेळी लता कारखानीस या ऋषिकेश रणदिवे यांच्या आई नाहीत हे तुम्हाला कोणी सिद्ध करून दाखवलं, म्हणजे तुम्हाला हे कशामुळे कळालं? तर सुमित्राताई म्हणतात, सौमित्र, अरे तूच नाही का सांगितलं? सौमित्र म्हणतो, सौ सुमित्रा रणदिवे हे कोर्ट आहे आणि इथे मी एक ॲडव्होकेट म्हणजेच जानकी रणदिवे यांचा वकील आहे आणि त्यामुळे तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही स्पष्टपणेच बोला. तर आता मात्र सुमित्राताई म्हणतात, तुम्हीच सांगितलं होतं. सौमित्र म्हणतो, अगदी खरं आहे. सुमित्राताई रणदिवे किंवा रणदिवे कुटुंबामध्ये जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांना घरी आणलं होतं आणि त्या ऋषिकेश रणदिवे यांच्या आई नाहीत हे मी सिद्ध केलं होतं. तसे पुरावे मी गोळा केले होते आणि हे मी सिद्धही केलं. परंतु एक मला सांगा, जर जानकी यांनी जर लता कारखानीस यांना घरी आणलं होतं तर मग पुरावे मला का शोधायला सांगितले असतील? कारण तुम्हाला फक्त एवढंच माहीत आहे की ते पुरावे तुमच्यासमोर आलेत, परंतु ते पुरावे शोधायला मला जानकी रणदिवे यांनीच सांगितलं होतं. जानकी रणदिवे यांच्या सांगण्यावरूनच मी ते पुरावे शोधले होते आणि तुमच्यासमोर सादरही केले होते. मग मला सांगा, जानकी रणदिवे मला का सांगतील पुरावे शोधायला? तर आता ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, कारण तुम्ही त्यांचे वकील आहात. आता संपूर्ण कोर्ट हसू लागतं. तर आता जजसाहेब सर्वांना शांत करतात. ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्रा रणदिवे, तुम्ही जानकी रणदिवे यांचे वकील आहात आणि म्हणूनच तुम्ही ते पुरावे शोधले असतीलही, परंतु या सगळ्याचा पुरावा आहे का? आता मात्र ते सौमित्राला उलटसुलट प्रश्न विचारत असतात, परंतु त्याचवेळी जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट विद्यासागर, तुम्हाला बोलण्यासाठी तुमचा वेळ दिला जाईल. ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे आता जे काही प्रश्न विचारत आहेत आणि जे काही आपलं म्हणणं मांडत आहेत त्यामध्ये मध्ये बोलण्याची काहीच गरज नाही, असं म्हणत ॲडव्होकेट विद्यासागर यांची बोलतीच बंद केलेली असते. तर पुढे सौमित्र जजसाहेबांचे आभार मानतो. तर जजसाहेब सौमित्राला विचारतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्हाला सुमित्रा रणदिवे यांना अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का? तर सौमित्र म्हणतो नाही. तर ॲडव्होकेट विद्यासागर, तुम्हाला क्रॉस क्वेश्चन विचारायचे आहेत का? तर तेव्हासुद्धा ॲडव्होकेट विद्यासागर नकार देतात. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, माझा पुढचा साक्षीदार आहे ऐश्वर्या रणदिवे आणि म्हणूनच त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परवानगी मिळावी. जजसाहेब म्हणतात, परवानगी ग्रँटेड. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी पाहायला मिळतं, आपल्या आईच्या आठवणीने ओवी खूप हतबल झालेली असती. तिचा जीव अगदी कासावीस होत असतो आणि म्हणूनच शेवटचा प्रयत्न म्हणून ओवी आता देवासमोर बसते आणि म्हणू लागते, देवबाप्पा, अरे तुला माहीत आहे ना की माझ्या आईशिवाय माझं पानही हलत नाही. मी माझ्या आईशिवाय राहूही शकत नाही. माझी आई खरंच खूप चांगली आहे. मी माझ्या आईचं ऐकत नाही, पालेभाज्या खात नाही, तुझी प्रार्थना करत नाही, तुझी पूजा करत नाही, अभ्यास नीट करत नाही, तिची कुठलीच गोष्ट ऐकत नाही. परंतु आता मी सगळं ऐकेन. माझी आई जे सांगेल ते मी सगळं काही करेन, कारण माझी आई खूप चांगली आहे. तिने मला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या आहेत आणि म्हणूनच माझ्या आईला लवकरात लवकर घरी येऊ देत. ती खोटी नाही आहे किंवा तिने कुठलाही गुन्हा केला नाही आहे. देवबाप्पा, काहीही कर, परंतु माझ्या आईला परत घरी घेऊन ये, असं म्हणत ओवी खूप रडत असते. आता ओवीची ती अवस्था पाहून नानांनाही खूप वाईट वाटतं. नानाही देवासमोर हात जोडतात आणि जानकी घरी यावी यासाठी प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कोर्ट पिऊन ऐश्वर्या रणदिवे हाजीर हो असा आदेश देतात. तर त्यावेळी ऐश्वर्या विटनेस बॉक्समध्ये येते. तर ॲडव्होकेट विद्यासागर ऐश्वर्याचेच वकील असल्यामुळे आता ऐश्वर्याच्या सांगण्यावरून त्यांनी ही केस घेतल्यामुळे ते ऐश्वर्याला प्रश्न विचारत म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे, मला एक सांगा, जानकी रणदिवे यांच्यावर तुमचा किती विश्वास आहे? ऐश्वर्या म्हणते, अजिबातच नाही. ॲडव्होकेट विद्यासागर विचारतात, पण का? तर ऐश्वर्या म्हणते, का विश्वास ठेवावा हिच्यावर? एकीकडे ही एका बाईला घरात घेऊन येते आणि म्हणते की ही ऋषिकेश रणदिवे यांची आई आहे, नानासाहेब रणदिवे यांची पहिली पत्नी आहे आणि आता तर म्हणते की ती माझी आई आहे. जेव्हा त्या लताबाई गायब झाल्यात तेव्हा तर हिने घरात येऊन एवढा कांगावा केला की ती माझीच आई आहे. हे सगळं काही हिचंच नाटक आहे. तर जानकी म्हणते, एवढं खोटं बोलत असताना तुला लाजही नाही का गं वाटत? जजसाहेब म्हणतात, मिसेस जानकी रणदिवे, तुम्हाला बोलण्यासाठी तुमचा वेळ दिला जाईल, परंतु आता तुम्ही सध्या काहीच बोलू नका. परंतु ऐश्वर्याचा हा खोटेपणा आणि या खोटेपणाचा एवढा कहर झालेला असतो की जानकीनेही आता हात टेकलेले असतात. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, परंतु तुम्ही हे कशावरून सांगू शकता की हे सगळं काही जानकीनेच केलं होतं?
तर ऐश्वर्या म्हणते, माझी पूर्ण खात्री आहे की हा जानकी रणदिवे यांचाच प्लॅन आहे आणि त्यांनीच हे सगळं काही केलं होतं. त्यांनीच त्या लताबाईला घरातही आणलं आणि त्यांचा खूनही त्यांनीच केला आहे, असं म्हणत ऐश्वर्याने आता जानकीवर गंभीर आरोप केलेले असतात. तर पुढे जज साहेब सौमित्राला विचारतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, ऐश्वर्या रणदिवे यांना तुम्हाला क्रॉस एक्झामिनेशन करायचं आहे का? तर सौमित्र म्हणतो की हो. आता सौमित्र ऐश्वर्याला प्रश्न विचारत म्हणतो, ऐश्वर्या रणदिवे, तुम्ही रणदिवे कुटुंबाच्या म्हणजेच रणदिवे घराण्याच्या सुनबाई आहात का? तर ऐश्वर्या म्हणते की हो. सौमित्र विचारतो, मग तुमच्या मिस्टरांचं नाव काय? ऐश्वर्या म्हणते, सारंग रणदिवे. सौमित्र पुढचा प्रश्न विचारत म्हणतो, लव की अरेंज मॅरेज? आता मात्र ऐश्वर्या थोडी गडबडते आणि म्हणते, आमचं अरेंज मॅरेज आहे, परंतु हा काय प्रश्न आहे? तर सौमित्र म्हणतो, हाच तर मधला सर्वात महत्त्वाचा दुवा आहे, कारण ऐश्वर्या रणदिवे यांचं लग्न माझ्यासोबत जमलं होतं. खरं तर ऐश्वर्या रणदिवे यांच्यासाठी माझं स्थळ आलं होतं, परंतु माझं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम असल्यामुळे मी ऐश्वर्या रणदिवे यांच्यासोबत लग्न करायला नकारही दिला आणि म्हणूनच ऐश्वर्या रणदिवे यांनी त्या रागाच्या भरात त्यांचं लग्न होईपर्यंत मला एका गोडाऊनमध्ये कोंडून ठेवलं होतं. आणि हे सगळं काही आता सौमित्र कोर्टासमोर मांडू लागतो. तर ऐश्वर्या थोडी गडबडते आणि म्हणू लागते, परंतु हे सगळं काही इथे मांडायची काय गरज आहे? तर आता ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, इथे या लग्नाच्या वेळीच्या प्रसंगाचा आणि आताच्या केसचा काहीही संबंध नाही. सौमित्र म्हणतो, आहे संबंध, कारण ऐश्वर्या रणदिवे एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकतात की त्यांनी मला किडनॅपही केलं होतं. त्यांनी एवढंच केलं नाही तर त्यांचे सासरे म्हणजेच नानासाहेब रणदिवे यांना मारण्याचाही प्रयत्न केला आणि त्यानंतर आपण यात काहीच केलं नाही असं दाखवण्याचाही प्रयत्न केला. परंतु या सगळ्या प्रकरणी त्यांच्या वडिलांच्या विरुद्ध साक्षीदार पुरावे गोळा करत शेवटी आज त्यांचे वडील जेलची हवा खात आहेत, तुरुंगात आहेत. कारण ऐश्वर्या रणदिवे या खूप डेंजर आहेत, त्या कधी काहीही करू शकतात. ऐश्वर्या रणदिवे यांच्या घरी माझं स्थळ घेऊन माझ्या वहिनी म्हणजे जानकी रणदिवे गेल्या होत्या, परंतु ऐनवेळी मी माझ्या प्रेमाची कबुली दिल्यामुळे त्यांना माझ्याशी लग्न करता आलं नाही आणि म्हणूनच आत्तापर्यंत ऐश्वर्या रणदिवे तोच राग मनात धरून जानकी रणदिवे यांचं जिणं मुश्किल करत आहेत. प्रत्येक तऱ्हेने त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक वेळी तिच्यातील गुन्हेगारी प्रवृत्ती आम्ही पाहिली आहे. तर ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सौमित्र काही आपलं बोलणं थांबवत नाही आणि म्हणू लागतो, ऐश्वर्या रणदिवे यांनी जानकी रणदिवे यांना या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवलं आहे. खरं तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्या रणदिवे यांचाच हात आहे. हे सगळं काही त्यांनीच केलं आहे आणि त्या लता कारखानीस यांना गायब करण्यामागे ऐश्वर्या रणदिवे यांचाच हात आहे. तर ॲडव्होकेट विद्यासागर पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, माझ्या अशिलावर म्हणजे एका स्त्रीवर आज भयंकर आणि घणाघात असे आरोप केले जात आहेत. कुठलाही पुरावा नसताना माझे वकील मित्र ऐश्वर्या रणदिवे यांच्यावर आरोप करत आहेत आणि म्हणूनच हे सगळं काही त्यांनी इथेच थांबवावं असं मला वाटत आहे. जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्हाला या केसच्या संदर्भात ऐश्वर्या रणदिवे यांना जे काही प्रश्न विचारायचे ते विचारा, परंतु इतर भाबट पसारा लावू नका. सौमित्र कोर्टाची माफी मागतो आणि त्यानंतर ऐश्वर्याला पहिला प्रश्न करत म्हणतो, ऐश्वर्या रणदिवे, आता माझ्या एका सरळ साध्या सोप्या प्रश्नाचं उत्तर द्या की ज्या दिवशी लता कारखानीस गायब झाल्या त्यावेळी तुम्ही कुठे होता? ऐश्वर्या म्हणते, हा काय प्रश्न आहे? सौमित्र म्हणतो, आताच कोर्टाने मला अशी परवानगी दिली आहे की या केसच्या संदर्भातच प्रश्न विचारावा आणि म्हणूनच लता कारखानीस यांच्याबद्दलच मी तुम्हाला प्रश्न विचारला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या घरी म्हणजे आशीर्वाद बंगल्यातच होते. सौमित्र म्हणतो, खोटं बोलताय तुम्ही, कारण त्यावेळी आशीर्वाद बंगल्यात ना जानकी रणदिवे होत्या किंवा ना ऐश्वर्या रणदिवे तुम्ही. तुम्हीही गायब होता आणि हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. ऐश्वर्या म्हणते, हो म्हणजे मी माझ्या कामासाठी बाहेर गेले होते. सौमित्र म्हणतो की या क्षणी जर जानकी रणदिवे यांना विचारलं की तुम्ही कुठे होता तर ते स्पष्टपणे सांगू शकतात की त्या कुठे होत्या. मग तुम्ही का ना तुमच्या प्रश्नाचं नीट सरळ सगळ्यांना पटेल असं उत्तर देत? तुम्ही कुठे होता हे स्पष्टपणे तुम्हाला सांगावंच लागेल. ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या घरी म्हणजेच मी माझ्या माहेरी माझ्या आईच्या घरी होते. आता हे ऐकल्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, point to noted milord. Aishwarya Randive यांनी एकाच प्रश्नाची वेगवेगळी अशी तीन उत्तरं दिली आहेत. पहिलं उत्तर असं दिलं की त्या आशीर्वाद बंगल्यात होत्या. त्यानंतर त्या म्हणतायत की मी कामासाठी बाहेर गेले होते आणि आता तर ते म्हणत आहेत की मी माझ्या माहेरी गेले होते. कारण ऐश्वर्या रणदिवे त्यांच्या कुठल्याच उत्तरावर ठाम नाहीत आणि म्हणूनच मला असं म्हणायचं आहे की या सगळ्यामागे ऐश्वर्या रणदिवे यांचंच कारस्थान आहे. ऐश्वर्या रणदिवे यांनीच लता कारखानीस यांना गायब केलं आहे आणि या सगळ्यामध्ये जानकी रणदिवे यांना अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. आता मात्र ऐश्वर्याचं चांगलं ततपप होत असतं. ऐश्वर्या म्हणते, जज साहेब, मी काहीही केलं नाही, मला यामध्ये मुद्दाम अडकवलं जात आहे. सौमित्र म्हणतो, हो का, या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवलं जात आहे, मग आता तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत असताना का गडबडलात? तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, माझ्या अशिलाने त्याला जे खरं वाटत आहे ते उत्तर दिलं आहे, परंतु या सगळ्यामध्ये ऐश्वर्या रणदिवे त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या, यावरून हे सिद्ध होत नाही की त्यांनी लता कारखानीस यांना मारलं आहे. आणि हे सिद्ध करण्यासाठी मी त्यांच्या आई म्हणजेच कावेरी विखे पाटील यांना विटनेस बॉक्समध्ये साक्षीदार म्हणून बोलवू इच्छित आहे. तर जज साहेब परमिशन देत म्हणतात, परमिशन ग्रँटेड. तर त्यानंतर ऐश्वर्या तिथून निघून जाते. परंतु सारंग ज्यावेळी ऐश्वर्याकडे पाहतो त्यावेळी ऐश्वर्या मात्र खूप चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, हा फुकटचा टाइमपास चालला आहे. कारण सौमित्राच्या या उलटसुलट प्रश्नांमुळे ऐश्वर्या चांगलीच वैतागलेली असते. तिचं पितळ उघड पडेल याची भीती तिच्या मनात निर्माण झालेली असते. तर आता कावेरीताई विटनेस बॉक्समध्ये येताच विद्यासागर वकील प्रश्न विचारत म्हणतात, मला एक सांगा मिसेस कावेरी रणदिवे, तुमची मुलगी ऐश्वर्या रणदिवे त्या दिवशी तुमच्या घरी आली होती का? तर कावेरीताई आता ऐश्वर्याकडे पाहतात आणि म्हणू लागतात की हो, माझी मुलगी ऐश्वर्या त्या दिवशी माझ्याच घरी आली होती. आणि म्हणूनच ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे यांनी माझ्या अशिलावर बिनबुडाचे आरोप केले आहेत, कारण आता ते सिद्धही झालं आहे. ऐश्वर्या रणदिवे या त्यांच्या माहेरी होत्या, परंतु तरीसुद्धा ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे यांनी त्यांना उलटसुलट प्रश्न विचारून त्यांची मानसिक संतुलन बिघडण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यानंतर आता जज साहेब प्रश्न विचारत म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्हाला काही विचारायचं आहे का? तर सौमित्र म्हणतो की नाही. तर कावेरीताई यांना तिथून जायला सांगतात. तर त्यानंतर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, हे सगळं काही जानकी रणदिवे यांनीच केलं आहे आणि ते सिद्ध करणारा माझ्याकडे एक भक्कम पुरावा आहे. खरं तर एक महत्त्वाचा साक्षीदार आहे, तो म्हणजे मनोहर. मनोहर शिंदे यांना मी कोर्टात हजर करण्यासाठी परवानगी मागत आहे. जजसाहेब म्हणतात, परवानगी ग्रँटेड. तर आता कोर्ट पिऊन आदेश देत म्हणतात, मनोहर शिंदे यांनी कोर्टात हाजीर व्हावं. आता मनोहर शिंदे कोर्टात येताच ॲडव्होकेट विद्यासागर त्यांना विचारतात, मनोहर शिंदे, तुम्ही नक्की काय काम करता? तर मनोहर शिंदे म्हणतात की मी छोटे मोठे बॅनर लावण्याचे अशीच कामं करत असतो. ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, मग त्या दिवशी तुम्ही तळ्याकाठी काय करत होता? तर मनोहर म्हणू लागतो की मी त्या दिवशी श्रावण सोमवारानिमित्तचा बॅनर मी तळ्याकाठी लावायला गेलो होतो आणि तो बॅनर लावून झाल्यानंतर थोडा वेळ तिथे थांबलो, महाप्रसाद घेतला आणि बघतो तर काय, तलावाकाठी एका बाईचं यांच्यासोबत भांडण चालू होतं. भांडण एवढं विकोपाला गेलं की शेवटी जानकी रणदिवे यांनी त्या बाईंना पाण्यात ढकलून दिलं, नदीत ढकललं आणि मला धक्काच बसला. मला सुरुवातीला वाटलं की हे सगळं काही शूटिंगचं वगैरे काम चालू असेल, परंतु त्यानंतर मला कळालं की खरंच यांनी त्या बाईला पाण्यात ढकललं आहे. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, मग तुम्ही ओळखता का त्या बाईंना, ज्या बाईने लता कारखानीस यांना पाण्यात ढकललं होतं त्या? तर आता मनोहर म्हणतो की हो, मी ओळखतो, ह्याच होत्या त्या बाई जानकी रणदिवे की ज्यांनी त्या बाईला नदीत ढकललं होतं आणि म्हणूनच त्यांचा मृत्यू झाला. आता ऐश्वर्या हसू लागते. जानकी म्हणते, नाही जजसाहेब, मी काही केलं नाही आहे. सौमित्र भाऊजी, खरंच मी काही केलं नाही आहे. तर सौमित्र आता मनोहर यांना क्रॉस एक्झामिनेशन करत प्रश्न विचारत म्हणतो, मनोहर, तुम्ही त्या दिवशी तळ्याकाठी होता हो ना? अगदी बरोबर. तर आता मनोहर म्हणतो की हो, मी बॅनर लावत होतो आणि त्यानंतरच जे काही घडलं आहे ते मी कोर्टासमोर सांगितलंही आहे. सौमित्र म्हणतो की हो, मी खूप छान शांतपणे सगळं काही ऐकून घेतलं आहे, परंतु मला एक प्रश्न पडला आहे की ज्या वेळी हे भांडण चालू होतं त्यावेळी तुम्ही त्या बाईंना वाचवलं का नाही? म्हणजे एखाद्या माणसाचा जीव जात आहे, मग वाचवणं एक माणूस म्हणून तुमचं ते कर्तव्यच होतं. तर मनोहर म्हणू लागतो, नाही साहेब, मी वाचवलं असतं, परंतु मी खूप लांब होतो ना, त्यामुळे मला वाचवता आलं नाही. सौमित्र उलट प्रश्न विचारत म्हणतो, लांब म्हणजे किती लांब होता, किती अंतर होतं, तुम्ही सांगू शकता का? तर मनोहर म्हणतो की होतंच बरं अंतर की ज्यामुळे मी त्यांना वाचवू शकलो नाही. तर सौमित्र विचारतो, बरं ठीक आहे, तुम्ही खूपच लांब होता की ज्यामुळे तुम्ही त्यांचा जीव वाचवू शकला नाही, परंतु मला एक सांगा, तुम्हाला एवढ्या लांबून एवढ्या अंधारात जानकी रणदिवे यांचा चेहरा ओळखता आला? तर मनोहर घाबरतच म्हणतो की हो, मी ओळखलं, कारण माझा चेहरा ओळखीचा वाटला मला. तर त्यानंतर आता सौमित्र एका कागदावर लिहितो की जानकी रणदिवे निर्दोष आहेत आणि खूप मोठ्या अक्षरात लिहित मनोहर ह्याच्यासमोर कागद पकडतो आणि विचारतो, याच्यावर काय लिहिलेलं आहे? परंतु मनोहर याला ते काहीच दिसत नसतं. तो डोळे पुसून ते वाचण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला ते काहीच दिसत नाही आणि म्हणूनच तो म्हणतो, साहेब अक्षर लय घाण आहे हो. तर सर्वजण हसू लागतात. जजसाहेब म्हणू लागतात, साक्षीदार मनोहर, तुम्हाला जे काही बोलायचं आहे आणि जे उत्तर द्यायचं आहे ते स्पष्टपणे द्या. इथे फालतू विनोद ऐकून घेतले जाणार नाहीत. तर मनोहर म्हणू लागतो, जज साहेब खरंच मला काहीच दिसत नाही आहे, कारण मी आता चष्मा लावला नाही आहे ना, चष्मा लावला की मला नक्कीच दिसेल. तर सौमित्र म्हणतो, एवढ्या जवळचं जर तुम्हाला लिहिलेलं दिसत नसेल आणि तेही दिवसा दिसत नाही आहे, मग जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांना पाण्यात ढकललं हे कसं काय तुम्हाला दिसलं आणि जानकी रणदिवे यांचा तुम्हाला चेहरा कसा काय ओळखता आला? तर मनोहर म्हणू लागतो, सर मी आत्ताच म्हणालो ना की मी चष्मा लावला नाही आहे. आणि म्हणूनच मनोहर चष्मा लावतो आणि त्यानंतर त्यावर लिहिलेलं वाचत म्हणतो, जानकी रणदिवे निर्दोष आहेत. तर सौमित्र म्हणतो, हे तर तुम्ही आताच कबूल केलं की जानकी रणदिवे निर्दोष आहेत. तर त्यानंतर आता सौमित्र आपला पुढचा साक्षीदार म्हणून ऋषिकेश दादाला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि त्यानंतर सौमित्र ऋषिकेशला प्रश्न करत म्हणतो, ऋषिकेश रणदिवे, तुम्हाला काय वाटते की जानकी रणदिवे यांनी हा खून केला असावा का? म्हणजे जानकी रणदिवे यांचं हे कारस्थान असावं का? तर ऋषिकेश ठामपणे म्हणतो, नाही, या सगळ्यामध्ये जानकी रणदिवे यांचा काहीही हात नाही. तर सौमित्र म्हणतो, मग मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. जानकी रणदिवे या म्हणत आहेत की लता कारखानीस या तुमच्या आई, आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की त्या माझ्या आई आहेत, मग तुम्हाला नेमकं काय वाटत आहे की ती नक्की कोणाची आई आहे? तर ऋषिकेश कोर्टासमोर खरं बोलत म्हणतो की सुरुवातीला ज्यावेळी लता कारखानीस घरी आल्या होत्या त्यावेळी मला वाटलं होतं की खरंच ती माझी आई आहे आणि तसे पुरावेही देण्यात आले होते. परंतु आता मात्र जानकी बोलत आहे की ती तिची आई आहे आणि हे अगदी खरं आहे, ती जानकीचीच आई आहे. तर सौमित्र विचारतो, परंतु हे कशावरून तुम्ही सांगू शकता? ऋषिकेश म्हणतो, ब्लड टेस्ट, कारण ज्यावेळी त्यांना रक्ताची गरज होती त्यावेळी माझं ब्लड त्यांच्या ब्लड सॅम्पलला मॅच झालं नाही, परंतु जानकीचं झालं होतं. आता मात्र ॲडव्होकेट विद्यासागर हसू लागतात आणि ऑब्जेक्शन घेत म्हणतात, किती विनोदी गोष्ट आहे नाही? अहो ऋषिकेश रणदिवे, तुम्ही तर सुशिक्षित आहात. ज्या अर्थी आईचं ब्लड तुमच्या ब्लडला मॅच झालं नाही त्या अर्थी वडिलांचंही होऊ शकतं, परंतु म्हणून असं सिद्ध होत नाही की ती तुमची आई नाही. तुम्ही असं नाही ना बोलू शकत. पण मला एक सांगा, DNA tester म्हणजे ते सॅम्पल मॅच झालेच होते ना? ऋषिकेश म्हणतो, झाले होते, कारण ते सॅम्पल बदलण्यात आले होते. आता मात्र ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, आत्ताच तुमच्यासमोर लक्षात आलं असेल की ऋषिकेश रणदिवे हे काय म्हणत आहेत. खरं तर जानकी रणदिवे यांनी एका व्यक्तीला आपल्या घरी आणलं होतं आणि त्या सगळ्यांच्या समोरच ते सॅम्पल घेण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर ते सॅम्पल बदललं गेलं असं जानकी रणदिवे यांनी दावा केला आणि तसा त्यांनी साक्षीदारही समोर आणला. परंतु ज्यावेळी त्या साक्षीदाराला विचारण्यात आलं की हे तू कोणाच्या सांगण्यावरून केलं, तर त्यावेळी तो साक्षीदारही म्हणाला की मला जानकी रणदिवे यांनी सांगितलं होतं. याचाच अर्थ जानकी रणदिवे यांनी पैशांचा वापर करून सगळ्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे. एकीकडे आपल्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये गुंडाळण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा ऋषिकेश रणदिवे आपली पत्नी जानकी रणदिवे यांचीच बाजू घेत आहेत. परंतु ऋषिकेश रणदिवे, एक गोष्ट विसरू नका की अशी बायको धोक्याची असते. एकतर ती धोका देते आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आणि जानकी रणदिवे अगदी तेच करत आहेत, तुम्हाला धोका देत आहेत. अहो आज तुम्ही तुमच्या आईवडिलांचे संस्कार विसरलात का? तुम्हाला जन्म जरी दिला नसला तरी सुमित्रा रणदिवे यांनी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, तुम्हाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि त्याच सुमित्रा रणदिवे यांनाच तुम्ही खोटं पाडत आहात. मला एक सांगा, सुमित्रा रणदिवे यांनी तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी भासू दिली का? नाही ना, कारण ते तुमच्या डोळ्यातून दिसत आहे. परंतु आज जानकी रणदिवे यांची साथ देत तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला दुखावत आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानकी रणदिवे आता म्हणत आहेत की ती त्यांची आई आहे, परंतु या अगोदर एका वेगळ्या आणि परक्या बाईला घरात आणून ती तुमची आई आहे, नानासाहेब रणदिवे यांची पत्नी आहे असे खोटे पुरावे सादर करून तुम्हा सगळ्यांनाच फसवण्याचा प्रयत्न केला आहे. अहो ज्या बायकोची तुम्ही बाजू घेत आहात त्या बायकोने खरं तर खूप मोठा गुन्हा केला आहे. अहो तुमच्या भावनांशी त्या खेळल्या आहेत. त्यांनी तुमच्यासमोर एक बाई उभी करत ती तुमची आई आहे आणि नानासाहेब रणदिवे यांना ती पत्नी आहे आणि ते स्वीकारण्यास भाग पाडलं होतं. आणि आता तर तिचा खूनही केला आहे त्यांनी आणि तरीसुद्धा तुम्ही अशा बाईची साथ देत आहात आणि स्वतःच्या आईला खोटं पाडण्याचा प्रयत्न करताय. खरं तर मुलगा म्हणून त्या नावाला कलंक आहात तुम्ही, कलंक. आता मात्र ऋषिकेशला खूप वाईट वाटत असतं आणि हे सगळं काही जानकीलाही सहन होत नसतं. जानकी म्हणते, बस, आतापर्यंत तुम्ही जे काही बोललात ते बस, कारण माझ्या नवऱ्याची यात काहीही चूक नाही. तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते मला विचारा, जे काही सांगायचं आहे ते मी सांगेल, परंतु माझ्या नवऱ्याला तुम्ही असे प्रश्न विचारून त्यांना त्रास देऊ शकत नाही आणि भर कोर्टात माझ्या नवऱ्याचा झालेला अपमान मी सहन करू शकत नाही, असं म्हणत जानकी आपल्या बोलण्यावर ठाम असते. परंतु कोर्टात जे काही घडत असतं त्यामुळे अवंतिकालाही खूप वाईट वाटत असतं. जानकीची ती अवस्था कोणालाहीच पाहत नसते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी आता कोर्टासमोर जज साहेबांसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, जज साहेब, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे, तिचा खून झाला नाही आहे, तिला कुठेतरी या सगळ्यामध्ये अडकवण्यात येतंय, माझ्या आईला शोधा. आता मात्र जानकीचे अश्रू खरे असतात हे जजसाहेबांच्याही लक्षात येतं. जजसाहेब म्हणू लागतात, जानकी रणदिवे, मी सुद्धा एक आई आहे आणि मी तुझ्या भावना समजू शकते आणि म्हणूनच हे कोर्ट 24 तासानंतर भरेल. जानकी रणदिवे, तुम्हाला 24 तासांची वेळ देण्यात येत आहे आणि या 24 तासामध्ये तुम्हाला तुमच्या आईला कोर्टात सादर करायचं आहे, त्यांना शोधायचं आहे. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर जानकी घरी आल्यानंतर देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा काय करू मी, फक्त माझ्याजवळ 24 तास आहे. तू सत्याचा नेहमीच आधार देतोस ना, सत्याच्या पाठीशी असतोस ना, मग आज मला माझी आई कुठे आहे सांग ना, माझ्या आईच्या जीवाला धोका आहे. आणि त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. तर काही जण घरी आलेले असतात आणि जानकीला म्हणतात, जानकी वहिनी, ऋषिकेश दादांनी काही खतं मागवली होती, त्याचेच हे बॉक्स आहेत. आणि जानकी तो बॉक्स पाहते त्यावेळी त्या बॉक्सवर रक्त असतं आणि बांगडी असते आणि त्या बांगडीच्या तुकड्यावरून जानकीच्या लक्षात येतं की ही तर माझ्या आईची बांगडी आहे. जानकी म्हणू लागते, म्हणजे माझी आई कुठल्या तरी संकटात आहे. तर आता जानकी आपल्या आईला शोधू शकेल का आणि कोर्टात सादर करत ऐश्वर्याचा खोटेपणा उघड करू शकेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.